नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कोकणी स्टाईलमधलं गोडं वाटण वापरून कोळंबी मसाला कसा बनवायचा ते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मॅरिनेशन करण्यासाठी हळद घेतलेली आहे. हळद घालून झाल्यावर आपण अर्धा चमचा लाल तिखट मसाला घालून घेणार आहोत व 4 ते 5 कोकम घालून घेत आहोत. कोकम घालून झाल्यावर आपण थोडंसं मीठ घालून घेत आहोत. मीठ आपल्याला पुन्हा घालायचं आहे म्हणून कमी घालून घ्यायचं आहे. आता सर्व एकत्र करून घेणार आहोत व अर्ध्या लिंबाचा रस यात मी घातलेला आहे. त्यानंतर इथे मी आलं लसूण पेस्ट 1 चमचा घालून घेत आहे. आलं लसूण पेस्ट घालून झाल्यावर सर्व मिश्रण पुन्हा एकदा एकत्र करून आपण घेणार आहोत. मिश्रण एकत्र करून झाल्यावर आपण कांदा खोबऱ्याचं गोडं वाटण बनवून घेणार आहोत. वाटण बनवून झाल्यावर इथे मी एक पातेली घेतलेली आहे, त्यात 1.5 पळी तेल घालून घेत आहे. तेल छानपैकी गरम झालं की आपल्याला त्यात एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. कांदा छानपैकी शिजला की आपल्याला त्यात एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो तोही छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. कांदा व टोमॅटो छानपैकी शिजला की आपण त्यात घालणार आहोत कोथिंबीर, हिरवी मिरची व पुदिन्याची पेस्ट इथे घालून घेतलेली आहे. सर्व मिश्रण पुन्हा एकदा एकत्र करून छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी परत 1 चमचा लाल तिखट मसाला आणि हळद व चिकन मसाला घालून घेत आहे. तुमच्याकडे दुसरा कोणता मसाला असेल तर तो तुम्ही घालून घ्यायचा आहे. सर्व मसाले छानपैकी शिजवून घ्यायचे आहे. मसाले छानपैकी शिजले की आपल्याला त्यात मगाशी बनवलेलं गोडं वाटण घालून घ्यायचं आहे. गोडं वाटण कसं बनवतात त्याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, नक्की जाऊन एकदा बघा. तर इथे मी छोटे 5 ते 6 चमचे वाटण घालून घेत आहे. वाटण घालून झाल्यावर आता आपण सर्व वाटण एकत्र करून छानपैकी शिजवून घ्यायचं आहे.
वाटणाला छानपैकी तेल सुटलं की आपलं वाटण छान शिजलं आहे.
वाटणाला छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता आपण ह्यात 1 चमचा मीठ घालून सर्व मिश्रण पुन्हा एकदा एकत्र करून घेत आहोत. त्यानंतर आपण कोळंबी जी मॅरिनेशन केली होती ती घालून घेणार आहोत. ती पूर्ण परतून घेणार आहोत छानपैकी. परतून झाल्यावर आपण त्यात 1 ग्लास पाणी घालून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त पाणी ॲड करू शकता. त्यानंतर छानपैकी उकळी आणून वाफेवर आपल्याला कोळंबी मसाला शिजवून घ्यायचा आहे.
तर मंडळी, अशा प्रकारे आपलं कोळंबी मसाला बनवून तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू.